6 सेक 0 आघ लाईव्ह श चॅट पर बटन चॅट फील्ड समुदाय ड्रॅग बंद.
का आता असंच लावतो तुम्ही?
तुम्ही या या ला ला सहभागी मोड कोणीही बटन ड्रॅग परत बंद मेसेज कोण पा बटन निवडले बटन निवड मेसेज बंद समाप्त थेट 1 0 आता पाहत आहेत 0 आघा लाईव्ह श दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे.
हा, कोणी घुसायचं कामच नाही आता बाहेरचं.
फक्त चॅनलचे सदस्य मेसेज पाठवू शकता. चॅट ने शेअर कॅम मा कॅ ग्रीन आणि स थेट 49 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्हवरती भावांनो पटापट नवीन लाईव्ह चालू केलेली आहे. फोन आला तर घरचा, त्यामुळे क्षमा असावी भावांनो. आणि ते ना मग मोबाईल आता जागी स्टॉप उराला, म्हणजे पुढं धकतच नाही, म्हणजे पुढं जात नाही, पुढे कमेंट वाचल्या जात नाही फोन कधी आला तर, असं इश्यू उराला त्याचा आता.
1 0 आठ ल चॅट ने कॅ म कॅ आ समाप्त थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्हवरती कमेंट करा छान छान, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. असंच करावं लागेल आता.
1 0 आग ला चॅट दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे. फक्त चॅनलचे सदस्य मेसेज पाठवू शकतात. चॅट श म थेट 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 0 आता आघा लाईव्ह श दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे. फक्त चॅनलचे सदस्य मेसेज पाठवू शकतात. चॅट ने श म कॅ I स थेट 2 आता पाहत आहेत 1 लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. आणि कारण की भाऊ सबस्क्राईब मोड मी ऑन कोण केलं, कारण की बाहेरचे येतात फेक आयडीनं आणि शिव्या देतात, त्यामुळं मी हे तरीका वापरलेला आहे. आता छान छान कमेंट करा, आपलेच जेवढे मेंबर असतील तर त्यांनी या लाईव्हला. आणि बाहेरच्या लोकांना विनंती आहे, यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावे लागेल.
आघाडीचे दिलीप मिसाळ रेल.
संजय, दिलीप दादा आपको लाइक कर दिया. संजय, दिलीप दादा को लाइक कर दिया है बटन.
धन्यवाद बाई. Thank you.
हे.
संजय, दिलीप दादा मुंबई में जहां पुणे में कब जो बोलो बटन.
जाओ ना बाई.
हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक की झाला हॉट दादा बटन.
मामाचा फोन आलता ग दीदी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अगं ताई, मामाचा फोन आलता. कसं असतं रे, सगळ्यांना मान द्यावा लागतो डायरेक्ट.
प्रीती ऑफिशियल नियंत्रक लाईक डन दादा बटन.
धन्यवाद ताई. काय ना, मी काय करून टाकलं आता प्रीती ताई?
सक्रिय करण्यासाठी double tap.
Subscribe mode on करून टाकायचं. आता लोक येतील तर तुपल्या चॅनलला सबस्क्राईब करून येतील. हे फेक आयडीवाले ना खूप परेशान करतात.
संजय, दिलीप दादा पुणे में कब जाऊंगा और कहाँ पर किसको मिलूं मैं मालूम पड़े हमको बटन.
जिसको मिलना है मिलो भाई, मैं बता दूंगा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे.
संजय, दिलीप दादा आपको लाइक.
हे.
धन्यवाद.
चॅट पर्याय नि श ग्री आणखी स थे चार तीन आता पाहत आहेत तीन लाईक च थे आण री कॅम माय कॅम श नि चॅट दो गब्बर बॅक नमस्कार दादा बटन.
नमस्कार गब्बर भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमची कधी लाईव्ह असली ना तर तुम्ही पण सबस्क्राईब मोड ऑन करत राहा, कारण की बाहेरचे लोक येतात, परेशान करतात. मनापासून काही कमेंट करत नाही काही काही लोक. 2% लोक राहतात खराब, पण बाकी 30-40% नाही राहत.
दोन प्रीती ऑफिशियल नियंत्रक दादा जे एक जला का बटन.
हो प्रीतीताई, सॉरी गब्बर बुवा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सॉरी हा, आता नाही हे करणार मी चुकी याच्या पुढे दादा, खरंच.
संजय, दिलीप दादा हमको पुणे में भेज रहे हो सही प्रणाम किसको मिले वहां पर बोलो मालूम होए बटन.
जिस जहाँ पे जाना है जाओ भाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर नि श म र आण स थे पाच तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. <clears throat> नाही, असं असं वापरायचा दीदी. आता तू तू जेव्हा कमेंट करशील, तू लाईव्ह चालू करशील ना, हाच माझा पेत्रा वापरून बघ. हा भो, काही काही मग काही काही नमुने असे भो की ते पण करून यायला बसले.
5 मिनिट तीन आता पाहत आहेत चार लाईक पाच थे स आठ कॅ म कॅ नि चॅट गब्बर बॅक स्वामीवर सोडून दया सर्व बटन.
धन्यवाद भाऊ.
प्रीती ऑफिशियल नियंत्रक दादा तुमच्यासाठी मी एक व्हिडिओ टाकलं आहे हे व्लॉग तुम्हाला ऐकायला येईल. You got this, you got this button.
बर बर. बर, Thank you.
सक गब्बर दोन.
संजय, दिलीप दादा आम खराब इंसान है क्या बोलूं चैनल के बाहर निकल जाते हैं सब बोलते हो तो बटन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नहीं भाई, हम नहीं खराब इंसान. कौन बोलते तुम मैं खराब इंसान है और तुम खराब इंसान है?
हे ॲटोमी_ऑफिशियल 3 पूर्णविरामचिन्ह हाय बटन.
ओमी दादा नमस्कार. काय म्हणतात ओमी दादा, कसे आहात तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले उमे दादा पण खूप जुने भावांनो.
3 ॲटोमी_ऑफिशियल 3 पूर्णविरामचिन्ह हाय बटन.
हाय ओमी दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3 DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू द्वारे 86 सेकंदांसाठी संजयची वेळ समाप्त झाली होती.
डॉक्टर साहेबा नमस्कार नमस्कार. <laughs>
ॲटोमी_ऑफिशियल 3 पूर्णविरामचिन्ह यांनी हॅलो म्हटले बटन.
डॉक्टर साहेबांनी डायरेक्टच डायरेक्टच मल्लमपट्टी केली बोले का ऑनलाईन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 ॲटोमी_ऑफिशियल 3 पूर्णविरामचिन्ह हे काटे बटन.
<laughs> काही नाही ओमी भाऊ, खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. ओमी भाऊ नाही गडे, दुसरे ओमी भाऊ वाटतं.
2 प्रीती ऑफिशियल नियंत्रक दादा God bless your button.
Thank you so much.
सक्रिय करण्यासाठी double tap.
<laughs>
DR Preeti DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू नियंत्रक हाय बटन.
हाय डॉक्टर साहेबा.
सक्रिय करण्यासाठी डबल 3 DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू नियंत्रक ढगात घालवला बटन.
<laughs> हो ना, नाही नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> हो हो हो, बरोबर बरोबर.
3 ॲटोमी_ऑफिशियल 3 पूर्णविरामचिन्ह भाव तुम्ही कुठले आहात बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओमी भाऊ, चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा. ओमी भाऊ, तुमची लाईव्ह असती का?
हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग face blue smiling face blue smiling button.
आणि आपली प्रीती ताईली असती राव मस्त. लाईव्हला गेलो होतो ना, खूप भारी बोलती प्रीती ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण प्राण्यावरले जीव बॉस.
प्रीती ऑफिशियल नियंत्रक दादा पाऊस आहे का तिकडे बटन.
हो, पाऊस आहे ना ताई.
ॲटोमी_ऑफिशियल 3 पूर्णविरामचिन्ह जलगाव बटन.
ओके ओके भाऊ.
सक्रिय कर हे चॅट पर्याय निर शे कॅप मा कॅमे री ग्र आ स थेट 8 3 आता पाहत आहेत 4 लाईक.
लाईक करा भावांनो लाईव्हला, तुम्ही पण लाईक करून घ्या. ओमी भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
आणखी टू स थेट 8 0 आता पाहत आहेत 4 लाईक.
हा, सगळे काय?
8 थेट आण री मा कॅ श हे ॲटोमी_ऑफिशियल 3 पूर्णविरामचिन्ह कुठे राहतात तुम्ही बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आम्ही शेतातच घर बांधतोय भाऊ.
हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक रॉकीची आठवण येते की नाही दादा बटन.
मग बाबा येते ना बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> बाबा येते रे भाऊ.
चॅट प नि श माय कॅ चॅट प्रीती ऑफिशियल नियंत्रक रॉकी ऐकतोय तुमचा लाईव्ह बटन सूचीमध्ये आहे 30 आयटम.
हो का, बर. रॉकी माझा लाईव्ह ऐकतोय, वा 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 वा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जबरदस्तीने हे करायचं, त्या बिचाऱ्याला खेळायची स्वातंत्र्यता द्यायला पाहिजे त्याला.
DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू नियंत्रक. कोण आहे रॉकी दादा बटन.
प्रीतीताईंचा घरचा आहे हो तो.
करण्यासाठी डबल
शॉन शॉन.
ॲटोमी_ऑफिशियल 3 पूर्णविरामचिन्ह शीतलताईची लाईव्ह बटाट का तुम्ही
हो हो, असतो ना दादा तिथं लाईव्ह वरती असतो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल
त्या पोलीसवाले शीतलताई नाही, इन्स्पेक्टरवाल्या.
1 M Mahesh Gaikwad BLOGS.
Blog Mahesh दादा नमस्कार.
दिलीप दादा बटन.
नमस्कार महेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल M Mahesh Gaikwad BLOGS.
चला महेश दादा जेवण.
Like done.
धन्यवाद दादा.
प्रीती ऑफिशियल नियंत्रक. माझं मम्मी पप्पांनी सबस्क्राईब केलं आहे हे तुम्हाला.
ओके ओके, कधी? ओके ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मेरा नाम है.
M Mahesh Gaikwad BLOGS. पाऊस आहे का दिलीप दादा?
हो, पाऊस आहे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ए बकरांना कसा हा हाकलते.
3 ॲटोमी_ऑफिशियल 3 पूर्णविरामचिन्ह मी येतो थोडा वेळात बटन.
ओके भाऊ.
1 M Mahesh Gaikwad BLOGS. Awesome button.
Thank you दादा.
सक्रिय 3 चॅट पर्याय निर शेअर कॅ मा रि 8 स थेट 10 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
गोली ते लगाओ भला प्याला, मैं तो गया मारा आखे यहाँ रे. Ton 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 ton.
The थेट री
धीरे जो चंद्रमा जो आधा.
कॅम शे चॅट प्रीती ऑफिशियल नियंत्रक. माझी मम्मी येत असती ना तुमच्या लाईव्ह शीतल मिरपगार.
अरे हो हो, बरोबर बरोबर आहे. हो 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 हो, आता ओळखलं मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरोबर आहे. हो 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 हो, ओळखलं ओळखलं मी. हा ओळखलं ग दिदे, मावशींना मी ओळखलं.
M Mahesh Gaikwad BLOGS. चहा झाला का दिलीप दादा?
अरे हो, आमचे जेवण होऊन गेले भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जय महेश दादा. आता पोटात जेवण गेलं आमच्या, चहा 2 वाजताच.
3 अनिकेत सुतार नमस्कार, लाईक केले बटन.
नमस्कार अनिकेत दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहेत अनिकेत दादा तुम्ही?
M Mahesh Gaikwad BLOGS. सर्वांनी छान छान कॉमेंट करा दिलीप दादाला बटन.
सर्वांनी छान छान कमेंट करा दिलीप दादाला.
सक्रिय करण्यासाठी डबल 3 बटन. गीता नियंत्रक पर्सन
Thank you, लाडूताई.
गीता नियंत्रक JLE का जीवन बटन.
हो, जेवण झाले ना बाबा.
अनिकेत सुतार गीता ताई नमस्कार
गीताताई नमस्कार, अनिकेत दादा म्हणतात.
M Mahesh Gaikwad BLOGS. Like करा रे सर्वजण बटन.
लाईक करा रे सर्वजण, महेश दादा म्हणतात.
करण्यासाठी 3 गीता नियंत्रक अनिकेत हाय बटन.
अनिकेत हाय.
सक्रिय करण्यासाठी double tap. M Mahesh Gaikwad BLOGS. नमस्कार गीताताई बटन.
नमस्कार गीताताई, महेश दादा म्हणतात.
बट एम महेश गीता नियंत्रक महेश हाय बटन.
महेश हाय.
चॅट
<laughs> लाडूताई म्हणते.
3 आता पाहत आहेत 6 लाईक.
बा थेट आ कॅ कॅ श च गीता नियंत्रक लिक करा बटन सूचीमध्ये आहे 50 आयटम.
लाईक करा म्हणतात आपले लाडूताई.
सक्रिय चॅट शेअर मा कॅप री ग्र आणि थेट 12 2 आता पाहत आहेत 7 लाईक.
अशीच आयडिया करणार आहे आता मी.
थेट आणि री कॅमेरा मा कॅ श न च 3 M Mahesh Gaikwad BLOGS. Dilip दादा बाय हँड पिंक शीतल मिरपगार लाईक केली दादा बटन.
ओके महेश दादा. धन्यवाद मावशी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अहो अहो मावशी, खरंच मी तुमच्या सर्वांपेक्षा लहान आहे. मला दादा नका मानत जो खरंच बरं का. तुम्ही खूप मला मोठेपणाने मान देतात बरं का. ते ताईचं साहजिक आहे, प्रीती ताईंचं. पण तुम्ही माझ्याहून खूप मोठे आहात खरं म्हटलं तर.
M Mahesh Gaikwad BLOGS. Dilip दादा बाय हँड पिंक वेव. 3 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओ भैया मेरे राखी का बंधन थामे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
चॅट गीता नियंत्रक महेश दादा बटन सूचीमध्ये आहे 53 आयटम.
महेश दादा. लाडूताई म्हणते.
गीता नियंत्रक WC all button.
Welcome all.
Chat नि श कॅ कॅ ग्र आणि स थेट 2 आता पाहत आहेत 7 लाईक.
अलख निरंजन, अलख निरंजन. अरे बापरे, मग छाती दुखती काय कोण रे भाऊ. थांबा रे.
14 2 आता पाहत आहेत 7 लाईक. चौथे आठ म कॅ श चॅट बॉट चॅट फील्ड समुदाय चॅट बॉट चॅट निवडले आहे. निवडलं यूट्यूब चॅट गीता गीता नियंत्रक WC all Preeti official नियंत्रक दादा आमच्या KPNKHUP पाऊस झाला माहिती का? बटन.
हो ना, हो, पाऊस झाला ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं, तुम्ही कुठे राहतात बरं मावशी प्रीतीताई? तुम्ही कुठे राहतात, गाव कुठलं आहे बरं?
गीता नियंत्रक KJLE button.
काही नाही रे बाबा, असंच एकदम असं असं छातीत कळ लागल्यासारखा जाता डाक्या बाजू छातीला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काही नाही, काही नाही, थोडंसं प्रॉब्लेम उसण भरल्यासारखं झालं, काही नाही.
अजय क्यूट हाय भावा बटन.
हाय अजय भाऊ, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
अजय क्यूट झालं का जेवण बटन.
हो, जेवण झालं ना भाऊ.
चॅट पर निर शेअर कॅम माय कॅ रि आणि स थेट 15 4 आता पाहत आहेत 7 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. <laughs> मस्त मस्त फाटक ऑन करून द्यायचं, जेवढ्याची लाईव्ह असेल तेवढ्याने फाटक ऑन करून द्यायचं.
प थेट स आणि ग्र मा कॅमेरा श चॅट शीतल मिरपगार अहिल्यानगर राटो आम्ही बटन सूचीमध्ये अजय क्यूट झालं का जेवण?
हो का? ओके ओके.
शी प्रीती ऑफिशियल नियंत्रक की भाजी खाली दादा बटन.
आज काय वरण चपाती होते, चवळीची भाजी आणि चवळी शेंगाची भाजी आणि ते शंकरवाळे शेव.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Ajay cute like done भावा बटन.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
सक्रिय हे चॅट पर ने शेअर मा कॅ री ग्री आणि स थेट सो 4 आता पाहत आहेत 7 लाईक.
अरे अरे अरे.
16 3 आता पाहत आहेत 7 लाईक.
उद्या घेतलं जाईल भावांनो लाईव्ह.
सो थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.